तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आयोली पार्टी बघा, हा जंक्शन पार्टी झाली होती आपली आणि मसाला मिसाला मस्त आपणच करला केलेला होता. अं, तो दाखवतो तुम्हाला. आता स्टार्टिंग करतो तुम्हाला. हे बघा चिकन बिकन आणि पार्टी अशी भयानक होती, खतरनाक एकदम. हे चिकन मस्त उकळून ठेवलं आहे, मस्त शिजून ठेवलं आहे मस्त खदखद. आणि हा बघा मस्त कांदा आणि टमाटर कापून ठेवलं आहे बारीक कांदा आणि टमाटर, लसूण, अद्रक, कोथिंबीर होती आणि यांची सर्वांची पेस्ट केलेली, अशी पेस्ट केली मस्त. आणि हा तांदूळ भात शिजायला टाकला मस्त, एक किलो भात आणि दीड किलो चिकन होतं. आणि हे मसाला काढून ठेवलेला भाजीसाठी की सगळं हे गरम मसाला, काळा मसाला, हळद, धने पावडर, तिखट, चिकन मसाला, तिखट, हे सर्व मसाले मस्त होते. आणि हे मीठ, मेन पार्ट म्हणजे मीठ, मिठाचा पार्ट होता मेन खास. हे मसाले होते, मसाले म्हणजे तिखट बिखट व्हायला म्हणून. आणि आपल्या मित्रांनी सूप घेतलं होतं खायला. आणि हा मी, चला या, नमस्कार, कुकिंग मीच करणार होतो आज. आणि हे बघा चिकन चिकन मसाला मस्त शिजवला आहे, मसाला टाकला आहे म्हणजे तेलामध्ये एक टाकून त्याला मस्त शिजवतोय, थोडा पाणी टाकून, थोडं पाणी टाकलं त्याला. आणि चिकनमध्ये सूप जे टाकलेलं पाणी त्याचंच पाणी त्याच्यामध्ये मसाला शिजवतोय मस्त मी. आणि आता वरतून मस्त मटण टाकतोय वरतून. हे बघा आपले मित्र पण नाही, भात शिजला इकडं मस्त, एकदम मस्त अशी भात शिजलेला, एक किलो फुल झालेला बघून. आणि याच्यात पाणी टाकतोय मी आता, थोडं पाणी टाकलंय बघा हे चिकन सूप म्हणजे बा ते मसाला शिजल म्हणून मस्त टाकलेला. आणि वास तर हा हा घमघमाट वास येत होता एकदम खतरनाक. आता हे चिकन परत त्यात मसाला टाकून देणार मी सगळं पूर्ण चिकन. बघू शकता तुम्ही हे चिकन. आणि बघा आता वरून टाकलंय मटण, हे टाकलं अजून, अहो टाकन थांबा, ए मसाला तर करू द्या, घाई एवढी नका करू. सगळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे बघा आता वरून टाकलंय चिकन मस्त, सूप आणि चिकन मस्त, त्याला मस्त फ्राय केला. आणि वरून परत पाणी टाकलं मी शिल्लक. मित्र पाच सहा सात जण होते जवळपास. आणि मस्त भाजी तिखट, थोडी नॉर्मल तिखट झाली, मीडियम मस्त टेस्ट एकदम मस्त होती, मस्त आहे. बघा कसा कलर, तर्री भात कलर झालाय खतरनाक. तोंडाला पाणी सुटलं पार सर्वांच्या, डायरेक्ट नुसतं वास पाहून पाणी सुटलं तोंडाच्या सर्वांच्या. तर्री भात चिकन झालं ते एकदम खतरनाक. आणि हे बघा नुसतं आता वरून पाणी टाकलं, कोथिंबीर टाकतो वरून, सगळं झालेलं आहे, वरून कोथिंबीर टाकली. हे बघा चिकन, अर खतरनाक खतरनाक भाजी झाली, खतरनाक एकदम एकदम चविष्ट. आहा लय भारी भाजी, लय भारी झाली होती एकदम मस्त, विषय नव्हता भाजीचा. आणि हे बघा आता सर्वांनी मस्त सांगितलेलं. आणि हे बघा चिकनचा तर्री बघा, तर्री बघा तुम्ही किती भारी तर्री आहे. लाल चटक भाजी आहे. हे कांदा, निंबू, मुळा सर्व मित्रांनी कापून ठेवलं आहे. आणि हे मित्र माझा भाचा शिवम वानखेडे हाय करतोय आपल्या सर्वांना. हा विशाल आणि त्याचा मित्र, आमचा माझा मित्र, हा पण मित्रच आहे, हा पण मित्रच आहे, हा पण मित्रच आहे, हा अजय वानखेडे आणि हा मी एक. हे चपात्या आणल्या मस्त पंधरा आणि भाजी आणि भात बघा, बघून भरून भात केला होता म्हणजे. आणि हा मी जेवण करायला बोलाय बरं सगळेजण. चला हे बघा चिकन बिकन मस्त वाढून वाढून देणार मीच होतो तिघ.